मित्रांनो, तुमच्या विश्रांती काळामध्ये तुमच्या बागेचं नियोजन कसं केलं पाहिजे, बेसल डोस कोणकोणता भरला पाहिजे आणि तुमचं फवार नियोजन म्हणा, तुमचं बेसल डोसचं नियोजन म्हणा, हे कसं असलं पाहिजे या पाठीमागच्या आपण भागामध्ये बघितलं आहे. आणि अशा पद्धतीने तुमची पानगळ सेटिंगपर्यंत पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत आपला एक सिरीज चालू होणार आहे आणि त्या सिरीजमधला हा दुसरा भाग आहे. ज्या शेतकऱ्यांनी तुमच्या विश्रांती काळामधील नियोजन नाही बघितले त्यांनी पहिला भाग बघून घ्यायचा आहे. त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहून नंतर हा व्हिडिओ बघायचा आहे, त्याशिवाय तुम्हाला पूर्ण समजणार नाहीये. आणि <clears throat> आताचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता, कुठेही स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. तर आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बागेमध्ये तुमच्या पानगळीच्या पानगळीच्या आधीचं एक दहा ते बारा दिवसाचं नियोजन कसं असलं पाहिजे, फवारणी नियोजन तुमचं कसं असलं पाहिजे आणि पानगळ कशी केली पाहिजे याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुमच्या बागेमध्ये जर बेसल डोस किंवा तुमच्या विश्रांती काळाचं नियोजन जर व्यवस्थित झालं असेल, हे नियोजन तुम्ही फॉलो करू शकता. तर तुमच्या कमीत कमी पंधरा दिवस आधी तुमच्या बागेमध्ये पहिला स्प्रे तुमचा बावन्न चौतीसचा गेला पाहिजे. पहिला स्प्रे तुमचा हा दोन बावन्न चौतीस आणि एक कॉम्बीचा स्प्रे गेला पाहिजे पहिल्या स्टार्टिंगला. कोणतेही तुमचं एखादं मायक्रोन्यूट्रन म्हणा किंवा एखादी कॉम्बीचा जरी स्प्रे तुम्ही दोन्ही एकत्र केला तरी काय अडचण नाही. त्याच्यानंतर ठीक तीन दिवसांनी तुम्हाला बोरान आणि सिक्स बीचा हात घ्यायचा आहे. बोरान आणि सिक्स बीचा हात घेतल्यानंतर बीचा हात घेतल्यानंतर झिरो झिरो पन्नास हे तुम्ही पुढच्या चार दिवसांनी कमीत कमी पाचने तुम्ही झिरो झिरो पन्नासचा हात घ्यायचा आहे. झिरो झिरो पन्नासचा हात घेतल्यानंतर पुन्हा अजून चार दिवसांनी तुम्ही एक बोर्डोचा हात घ्यायचा आहे. बोर्डोचा हात घेतल्यानंतर बोर्डोचा हात घेतल्यानंतर पुन्हा चौथ्या दिवशी झिरो बावन्न चौतीस हे कमीत कमी पाचने घ्यायचं तुम्हाला. पाचने घेतल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या बागेला एथरेल मारू शकताय. एथरेल मारताना तुमच्या एथरेल बायरचा असू द्या किंवा तुमच्या टॅबगनचा असू द्या, कोणतंही तुम्हाला जे दरवर्षी तुम्ही वापरत असाल आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला येत असेल तेच एथरेल घ्यायचं. नवीन कुठल्याही एथरेल कंपनीचं घ्यायचं नाहीये. माझ्या तर म्हणण्यानुसार तुम्ही टॅबगनचं एथरेल मारू शकताय, व्यवस्थित त्यांनी पानगळ होत नाही आणि तुमचे नॅचरल पानगळ पण पहिला झाले असते. आणि एथरेल सोबत तुम्ही एथरेल सोबत तुम्ही बावन्न चौतीस बावन्न चौतीस हे दोन ने घ्यायचं आहे. आणि एथरेल तुम्ही कमीत कमी तुमच्या बागेची पानगळ ही पन्नास ते साठ टक्के असेल तर तुम्ही दीड ते दीड पर्यंत तुम्ही घेऊ शकता. एथरेल जास्त नाही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही क्रियाक्रम वगैरे कोणतंही काय वापरायचं नाही. थोडी पाच दहा टक्के पाणी पानगळ कमी झाली तरी चालेल, पण क्रियाक्रम क्रियाक्रम नाव नाही वापरला तरी पण तुम्ही एथरेल तुम्ही बागेला घ्यायचा आहे. क्रियाक्रम जर वापरलं तर तुमच्या बागेची पाणी पिवळी न होता डायरेक्ट हिरव्यामध्येच तुमच्या पाण्याची बागेची पानगळ ही होऊ शकते. कारण आणि जर तुमच्या बागेची पानगळी ही हिरव्या पाणी ही पिवळी पडून नाही गळली तर बागेची पाणी ही जर तुमच्या हिरव्यामध्येच गळली, म्हणजे पिवळी न पडताच पानगळ झाली तर तुमच्या बा झाडामधील ते हिरव्यापणा असतं ते अन्नद्रव्य तुमच्या बागेमध्ये तुमच्या पानामधलं हे वेस्टेज जाणार आहे. त्यामुळे तुम्ही क्रियाक्रम न घेता हे तुमचं आपलं रेग्युलर एत्रेलचं एत्रेलचं प्रमाण घेऊन तुम्ही डाळिंबाची पानगळ करायची. आणि डाळिंब डाळिंबाची पानगळ झाल्यानंतर तुम्ही बागेला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी साठ वीस हे एकरी तीन ते चार किलो तुम्ही बागेला सोडायचं आहे खालून. दुसरी गोष्ट, बागेला तुम्ही आणि डाळिंबाची पानगळ करताना कमीत कमी तुमच्या बागेला सात ते आठ तास हे पाणी ड्रीप वाटे गेलं पाहिजे पूर्ण. आणि पाणी एकदम पूर्ण गेल्यानंतर तुम्ही पुढचं पानगळीचं नियोजन करायचं आहे. पहिल्या एक दिवशी पाणी सोडायचं, नंतर मग दुसऱ्या दिवशी ही तुमच्या बागेला एत्रेल मारायचं, जेणेकरून तुमच्या झाडाला एत्रेल मारल्यानंतर तुमच्या पांढऱ्या मुळीला चरका बसणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. पानगळ झाल्यानंतर तिसरी चौथी दिवशी तुम्ही जेव्हा तुमची बाग डोळ्या फुगायलेला असतो तुमच्या बा काडीचा, त्यावेळेस तुम्ही क्लोरो आणि असाटापची एक फवारणी घ्यायची. आणि याच्या पुढचं शेड्यूल तुमचं पा सेटिंग कळी निघण्यापासून ते सेटिंग पर्यंत तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे याविषयी आपण एक स्पेशल व्हिडिओ पुढचा भाग तीन मध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. धन्यवाद.